उत्पादनाची संघटना आहे, कांद्यावाल्याची संघटना आहे, फक्त कडधान्यवाल्यानं आपल्यासारख्या शेतकऱ्याची संघटना नाही, म्हणून आपल्या मालाला भाव नाही.
तुम्ही काय अडचण ती सांगा आणि त्या पद्धतीने किती दिवसात काम पूर्ण करणार बरं का. आपला काही टेम्पररी हा विषय नाहीये. आता आपल्याला हे काम बरं का आंबिले साहेब, हा काय विषय असा आहे का ह्या कामाला
आहे तो शेतकऱ्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा आहे.
हॅलो, माझ्याकडे माझं निवेदन आहे महाराष्ट्रामध्ये नाही का.
आणि नदीचं पात्र जोपर्यंत पाणी वाहत आहे तोपर्यंत काम झालं तर ठीक आहे. यानंतर कधी ते पाठवणार, कधी मंजूर होणार ही गोष्ट आम्हाला पटत नाही. काम त्वरित सुरू झालं पाहिजे.
असं झालंय या ठिकाणी जर बघितलं तर कशाला ती म्हण आमच्या पाचवी वस्तीला तंतोतंत लागू होते की बंधारा आमच्या उशाला आणि कोरडं आमच्या घशाला. जर हे पाणी सगळं वाहून गेलं तर कोणत्याच प्रकारचं पाणी या ठिकाणी आमच्या विहिरीला मिळणार नाही आणि आमच्या पिकाला मिळणार नाही. जर आताच पाणी वाहून जात असेल आणि त्याच्या आधी जर अडवणूक केली तरच खऱ्या अर्थाने हे पाणी या ठिकाणी थांबल आणि आम्हाला त्या सगळ्या शेतकऱ्याला फायदा होईल. परंतु या ठिकाणी असं दिसून येतंय की या ठिकाणी पाणी अडवा आणि पाणी जिरवाची मोहीम लांब राहून या ठिकाणी शेतकऱ्याची आडवा आणि शेतकऱ्याची जिरवा असं या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला दिसलं, म्हणून आम्हाला आमच्यावर या ठिकाणी आंदोलन करायची.